नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, P S I दोन हजार तेवीस यामध्ये जवळपास पंधराशे प्लस विद्यार्थ्यांची निवड झाली आहे मुलाखतीसाठी आणि ही मुलाखत तुमची चालू होणार आहे अकरा फेब्रुवारीपासून ते एकवीस फेब्रुवारीपर्यंत. जवळपास बारा दिवस तुमची मुलाखत चालणार आहे. सो या मुलाखतीसाठी तुम्हाला मार्क्स असणार आहे आणि हे फायनल मार्क्स पकडले जातात. मग ह्या मुलाखतीची तयारी करत असताना मुलाखत जर तुम्ही देत असाल पहिल्यांदा किंवा कदाचित दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा देत असाल तर मुलाखतीला जाताना काय काय गोष्टी गरजेच्या आहे. म्हणजे साधं सिंपल जरी विचार केला आपण, तुमचा ड्रेस कोड कसा असावा, तुमचं चेहऱ्याचे एक्सप्रेशन कसं असावा, तुमचं गेस्चर पोश्चर कसं असावं, तुमचं कम्युनिकेशन स्किल कसं असावं, तुमचा आय कॉन्टॅक्ट कसा असावा, तुमचा कॉन्फिडन्स कसा चेक केला जातो, तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर देताना कसं दिलं पाहिजे, कसं मुद्देसूद तुम्ही मांडता आलं पाहिजे, कमी शब्दांमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करता येतं का, सगळ्यांची आय कॉन्टॅक्ट आहे का, किंवा एखादा मुद्दा तुम्ही समोरच्याला किती कमी वेळात लवकर समजून सांगतात, या सगळ्या गोष्टी, त्यात तुमचा अवेअरनेस किती आहे, तुमच्या आजूबाजूला चाललेल्या घडामोडी आहे त्याच्याशी तुम्ही अवेअर आहात का, तुमचं नॉलेज ऑलरेडी त्यांनी चेक केलेलं आहे पूर्वपरीक्षेमध्ये, मुख्य परीक्षेमध्ये. नॉलेज बेसपेक्षा त्यांना अपेक्षित आहे तुम्हाला की एखाद्या प्रसंगाला तुम्ही सामोरं कसं जातात, तुम्ही घाबरतात का, निर्णय क्षमता आहे का, प्रामाणिकपणा आहे का, कायद्याला धरून तुम्ही निर्णय घेतात का, या सगळ्या गोष्टींचा विचार ह्या मुलाखतीमध्ये केला जातो आणि त्यानुसार तुम्हाला त्या मुलाखतीला मार्क पण दिले जातात. सो विद्यार्थी मित्रांनो, ह्या शेवटच्या टप्प्यावर तुम्ही आहात किंवा तुमचे कोणी मित्र असेल तर या शेवटच्या टप्प्यावर तुम्हाला आम्ही मुलाखतीचं गायडन्स टोटली फ्री अवेलेबल करून देतोय. मग टोटली फ्री कुठे असणार आहे तर पुणे, आपल्या ignite academy च्या पुणे शाखेत आहे. इथे तुम्हाला इंटरव्ह्यूचं मॉक इंटरव्ह्यू घेण्यासाठी जे पॅनल मेंबर आहेत ते खूप उत्तम पद्धतीने तुमची तयारी करून घेणार. तुम्हाला माहीत असेल माननीय डॉक्टर अरुण अडसूळ सर आहेत, हे एम पी एस सीचे माजी सदस्य आहे, म्हणजे त्यांनी ऑलरेडी एम पी एस सीमध्ये विद्यार्थ्याचे ॲक्च्युअल ते इंटरव्ह्यू पण घेतलेले आहेत. असे एम पी एस सीचे सदस्य तुम्हाला इथे इंटरव्ह्यू पॅनलमध्ये अवेलेबल असणार आहे. सो एक दिवस फक्त ते आपल्यासाठी वेळ देत आहे, सात फेब्रुवारीला ते आपल्यासाठी अवेलेबल आहे, पुण्यामध्ये अवेलेबल आहे, आपल्या ऑफिसलाच अवेलेबल आहे. तर तुम्हाला याचे नक्कीच फायदा होणार आहे. सो त्यांच्याबरोबरच लक्ष्मीकांत देशमुख सर आहे, एक्स I S officer आहे, मराठी भाषा सल्लागार समितीचे अध्यक्ष होते महाराष्ट्र राज्याचे, ते असणार आहे. Pratik bhad सर नुकतेच तुम्हाला माहित असेल एफ एस ओ म्हणून, फूड सेफ्टी ऑफिसर म्हणून ते आता नुकतेच सिलेक्ट झाले आणि नुकताच ते इंटरव्ह्यू देऊन पण आलेले आहेत आणि इंटरव्ह्यूमध्ये खूप चांगले मार्क त्यांना पडलेले आहे आणि त्याचबरोबर मी स्वतः पण इथे अवेलेबल असणार आहे. सो ही पॅनल मेंबर तुम्हाला तुमच्या इंटरव्ह्यूच्या प्रत्येक टप्प्यावरती तुम्ही कसं असावं, काय गोष्टी इम्प्रूव्हमेंट करायला संधी आहे, सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला हा क्यू आर कोड दिसत असेल तर ह्या क्यू आर कोडला स्कॅन करून तुमचं डिटेल, दोन मिनिटाचं काम आहे, डिटेल फक्त आम्हाला पाठवून द्यायचं. त्यानुसार सात तारखेला तुम्हाला पुण्याला आपल्या ऑफिसला यायचं आहे. ऑफिसचा पत्ता खाली दिला आहे बघा, Ignite Academy, Prestige Points, first floor, eleven A to sixteen A, opposite चिंची चिंचेची तालीम, बाजीराव रोड, शुक्रवार पेठ, पुणे. हा नंबर आहे तिथला प्रॉपर आणि म्हणजे ॲड्रेस आहे. हा नंबर पण आहे ते बघा, शहाऐंशी दोनशे अठ्ठावन्न एक्क्याऐंशी सहाशे अठ्ठ्याण्णव, इंग्लिशमध्ये eight six two five eight six one six nine eight. ह्या नंबरला आपण संपर्क करू शकता आणि तुमच्या इंटरव्ह्यूच्या टायमिंग संदर्भात तुम्हाला काही असेल तर ते सुद्धा आम्हाला कळू शकता. त्यानुसार तुमचा इंटरव्ह्यू आम्ही या सात तारखेला ऑर्गनाईज करू. येत असताना सूचना आहे, मुलाखतीला येताना सोबत प्रोफाईलची तीन झेरॉक्सची प्रती आणि एक पासपोर्टचा फोटो आणावा. सो विद्यार्थी मित्रांनो, या इंटरव्ह्यू पॅनलमध्ये जे पॅनल मेंबर आहे ते तुम्हाला जे फीडबॅक देणार आहेत तो फीडबॅक तुम्हाला ह्या मुलाखतीसाठी खूप महत्त्वाचा असू शकतो. भले तुम्ही तीन चार ठिकाणी ऑलरेडी मॉक दिलेले असेल तरी पण एकदा हा मॉक द्या. जास्त मॉक दिल्याने कमीपणा येत नाही, निगेटिव्हिटी येत नाही, चुकीचे संभ्रम आहे. जितका जास्त प्रयत्न करू आपण तितकं लवकर शिकतो आपण. सो मॉक तुम्हाला जास्तीत जास्त देणं पण गरजेचं आहे. सो भरपूर मुलं आहेत, अकरापासून एकवीसपर्यंत इंटरव्ह्यू आहे, त्याच्या अगोदर अगदी दोन दिवस तीन दिवस अगोदर इंटरव्ह्यू दिला तरी चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. सो तुम्ही नक्कीच पुण्याला हे ऑफलाईन स्वरूपात अवेलेबल आहे आणि तुम्हाला ऑनलाईन जर पाहिजे असेल तर ऑनलाईन संदर्भात आम्ही तुम्हाला नक्की कळवतो, तुम्ही यांना कॉल करा, पण ऑफलाईनला नक्की तुम्ही या, कारण हा इंटरव्ह्यूच ऑफलाईनमध्ये असणार आहे आयोगाचा. सो सगळ्यांना ऑल the best आणि काही शंका असेल तर नक्की कमेंटमध्ये पण कळवा आणि या नंबरला कॉल करून तुमचं नाव रजिस्टर करा किंवा क्यू आर कोड आहे तो घेऊन लगेच रजिस्टर करा. सो तुर्तास थांबतो, धन्यवाद.